रेस्ट हाऊसच्या रूम नंबर 102मध्ये 5 कोटी रुपये आणलेले आहेत. जी समिती आलेली आहे, अंदाज समिती, त्यांच्या आमदारांना वाटण्याकरता सकाळपासून वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे लोक येत होते आणि या ठिकाणी थैल्या घेऊन जात होत्या.
नमस्कार. धुळे जिल्ह्यात आलेल्या अंदाज समितीमधील आमदार असलेल्या सदस्यांना देण्यासाठी धुळे जिल्हा शासकीय विश्रामगृहामध्ये तब्बल 5 कोटी रुपये ठेवले असल्याचा धक्कादायक आरोप शिवसेना ठाकरे गटाचे माजी आमदार अनिल गोटे यांनी अंदाज समितीचे अध्यक्ष अर्जुन खोतकर यांच्यासह राज्य सरकारवरती केला आहे. मात्र गोटे यांच्या याच आरोपाला जोरदार प्रत्युत्तर देत आमदार अर्जुन खोतकर यांनी स्पष्टीकरण दिलं आहे.
खोतकर साहेब, काय सांगाल कालच्या सगळ्या प्रकरणाच्या संदर्भात, कसं बघता?
नाही, हे सर्व आरोप आम्ही फेटाळतो आणि मुळात खऱ्या अर्थाने हे समितीला आणि सरकारला बदनाम करण्यासाठी हे प्लांटेशन केलेलं आहे का, हे प्लांटेशन केलेलं आहे का, हा संशय आम्हाला या ठिकाणी येतो. आणि मला असं वाटतं की त्यांच्या आरोपामध्ये कुठलंही तथ्य नाही आणि त्यांची ही जुनी सवय अशा पद्धतीने आरोप करायचं आणि शासना आणि समितीला बदनाम करायचं, त्यामुळे या आरोपामध्ये कुठलंही तथ्य नाही आणि आम्ही सर्व आरोप फेटाळतो.
पण साहेब, या ठिकाणी आपले जे स्वीय सहाय्यक आहेत, सचिव आपले खाजगी, त्यांच्या नावाने ती रूम बुक केलेली होती आणि गेल्या
साफ चूक आहे, साफ खोट आहे. त्याच्या नावाने ती रूम नव्हतीच. मी माहिती घेतली, त्याला विचारलो तू त्या रूम मध्ये राहत होता का? तर नाही, 100% नाही, तो दुसऱ्या रूम मध्ये राहत होता.
माजी आमदार अनिल गोटे यांनी आरोप केला की पैसे आमदारांना वाटण्यासाठी आले होते, असा आरोप त्यांनी केला आहे. आपण कसं बघता त्यांच्या आरोप?
त्यांची ही जुनी सवय आहे.
बरं साहेब, दुसरं असं होतं की या
चला, thank you.
नाही, दर्जा लाव, दर्जा लाव ना.
ठिकाणी प्रशासनाला कळून देखील या ठिकाणी प्रशासन लवकर आलं नाही, ती खोली खोलली गेली नाही, बऱ्याच उशिरा त्याबाबत प्रशासनासंदर्भात.
नाही, ते आता तो प्रशासनाचा भाग आहे तो, असं काही नाही. चला, आम्हाला आमचं काम कोणतं, आम्ही कामासाठी आलो.